हरे कृष्ण. श्रीमद् भगवद्गीता जशी आहे तशी अध्याय नववा, अध्यायाचं नाव आहे राजविद्या राजगुह्य योग. तिसऱ्या श्लोकाचं तात्पर्य आता आपण शेवटच्या पॅरेग्राफच्या चौथ्या ओळीपासून पुढे वाचायला सुरू करणार आहोत. तर सुरू करण्याआधी श्रील प्रभुपादांना प्रार्थना करूया. हे श्रील प्रभुपाद, आम्ही भगवद्गीता हा ग्रंथ वाचून समजून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत, त्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्या. धन्यवाद प्रभुपाद. तर या पॅराग्राफमध्ये श्रील प्रभुपाद कृष्ण भावना भावित मनुष्यांच्या तीन श्रेणी आहेत आणि त्यातल्या तृतीय श्रेणीतल्या लोकांविषयी वर्णन करत आहेत. पुढे वाचूया. असे लोक भक्ती करतील, परंतु त्यांच्या ठिकाणी पूर्ण निश्चय आणि श्रद्धा नसल्यामुळे त्यांना कृष्ण भावनेमध्ये अधिक काळ राहणे फार कठीण जाते. तर असे आहेत भक्ती करणारे लोक, पण त्यांच्यामध्ये काय नाहीये, पूर्ण निश्चय नाहीये, श्रद्धा नाहीये, त्यामुळे कृष्ण भावनेमध्ये फार काळ ते टिकत नाहीत. जसं आपण भक्तीमध्ये बघतो, सुरुवातीच्या काळामध्ये आपण जर हा आपण काही काळापूर्वी शिकलेला आठ पॉईंट पंधरा श्लोक आहे, आपण सगळेच काढू शकतो. त्याबद्दल त्यामध्ये भगवान श्रीकृष्ण या भौतिक जगताला काय म्हणतात, दुःखालयम अशाश्वतम. तर भगवंत या श्लोकात म्हणत आहेत आठ पॉईंट पंधरा मध्ये, माझी प्राप्ती केल्यावर भक्तियोगी महात्मे जन या दुःखपूर्ण तात्पुरत्या जगतात कधीच परतून येत नाहीत, कारण त्यांना परमसिद्धी प्राप्त झालेली असते. तर असं हे जे जग जगत आहे दुःखमय आहे, तर हे सगळं भक्तीत आपण जेव्हा येतो आणि असं हे प्रवचन ऐकतो तर आपल्या सुरुवातीला या गोष्टीवर विश्वास बसत नाही की दुःख आहे या जगात, इतकं दुःखाचं आलय आहे, दुःखाचा साठा असणार हे जगत आहे. आपण विचार करतो की अरे मी तर मस्त थंड थंड आईस्क्रीम खाते तेव्हा मला किती आनंद मिळतो, आम्ही सगळ्या मैत्रिणी जेव्हा भेटतो तेव्हा किती धमाल करतो, किती मौज आहे आपल्या या जीवनात, असं भक्तीत अगदी सुरुवातीला आले आलं असताना आपल्याला वाटतं. पण जसजसं आपण वरिष्ठ भक्तांकडून भक्ती कशी करायची, सेवा कशी करायची हे शिकत जातो, वैदिक शास्त्राचं श्रवण करत जातो, तेव्हा आपला या जगताकडे बघण्याचा दृष्टिकोन आहे तो पूर्णपणे बदलत जातो. आणि हे जगत कशा रीतीने दुःखालयम आहे, अशाश्वतम आहे, यावर आपला विश्वास बसू लागतो.
तर या जीवनामध्ये वैष्णवाचार्य समजवतात की आपल्याला अप्रिय संयोग आणि प्रिय वियोग या गोष्टी जीवनात दिसतात. तर काय आहे अप्रिय संयोग म्हणजे काय? अप्रिय गोष्टी, न आवडणाऱ्या गोष्टी आपल्याला प्राप्त होतात, त्यांच्या अशा व्यक्तींबरोबर आपल्याला राहायला लागतं. आणि प्रिय वियोग, ज्या गोष्टी आवडतायत त्या करायला मिळत नाहीत, जे गोष्ट जे लोक आवडतायत त्यांच्याबरोबर राहायला मिळत नाहीये. तर असं आपल्या जीवनात घडताना आपल्याला दिसतं. की कित्येकदा आपण बघतो की सकाळी प्रिय वाटलेली एखादी वस्तू आहे ती संधी संध्याकाळी आपल्याला अप्रिय वाटायला लागते. आज आपल्याला प्रिय वाटणारा व्यक्ती आहे तो कालांतराने अप्रिय वाटू लागतो. तर ह्या सगळ्याचा आपण आपल्या जीवनात जेव्हा जगतो तेव्हा आपल्याला हा अनुभव येतोच. जेव्हा एखादा व्यक्ती वैदिक शास्त्राचं नियमितपणे श्रवण करतोय, वाचन करतोय आणि त्याला हे जे कर्म फिलॉसॉफी आहे, कर्माचं तत्वज्ञान आहे ते नीट समजायला लागतं, तेव्हा त्याला समजतं की हा समोरचा व्यक्ती हा माझ्याबरोबर असा वागतोय, हा माझा अपमान करतोय, मला असं दुःख मिळतंय, हे का मिळतंय, हे माझ्या सगळं कर्मांमुळे आहे. अशा रीतीने आपल्या जीवनात जे आपल्याला प्रश्न पडत असतात त्याची वैदिक शास्त्राच्या श्रवणामुळे आपल्याला नीटपणे योग्य अशी उत्तरं मिळायला लागतात. आणि जसजसं आपण भक्तिमय सेवेत दृढपणे मग्न राहत जातो तसतसं आपलं हृदय सुद्धा स्वच्छ शुद्ध व्हायला लागतं आणि मग सगळी जी सत्य परिस्थिती आहे ती आपल्याला समजायला लागते, आपली श्रद्धा आहे ती दृढ व्हायला लागते. आणि मग आपण जाणतो की माझ्याच पूर्वकर्मफळांची फळं आता मला भोगायला लागत आहेत. तर वैदिक शास्त्रात सांगितलेली ही सगळी जी वचनं आहेत ती आपल्याला प्रत्यक्ष जीवनामध्ये दिसायला लागतात आणि वैदिक शास्त्रावरची श्रद्धा आहे ती आपली आणखीन दृढ होत जाते. तर <clears throat> वैदिक शास्त्राचं जेव्हा एखादा व्यक्ती श्रवणच करत नाहीये तर मग काय होतं, ही जी वैदिक शास्त्रावरची श्रद्धा आहे ती त्याची कमकुवत होत जाते. भक्ती करण्याचा जो निश्चय आहे, जप करण्याची जी दृढता आहे ती डळमळीत होत जाते. आणि मग असा व्यक्ती आहे तो कृष्ण भावनेमध्ये अधिक काळ राहणे त्याच्यासाठी फार कठीण जाते. म्हणून प्रभुपाद इथे लिहित आहेत की असे लोक भक्ती करतील पण त्यांच्या ठिकाणी पूर्ण निश्चय आणि श्रद्धा नसल्यामुळे त्यांना कृष्ण भावनेमध्ये अधिक काळ राहणे फार कठीण जाते.
पुढे प्रभुपाद सांगतायत, आमचे प्रचार कार्य करताना आम्हाला प्रत्यक्ष अनुभव आहे की काही लोक अंतस्थ हेतू धरून कृष्ण भावनेमध्ये येतात, पण आर्थिकदृष्ट्या जेव्हा ते स्थिर होतात तेव्हा या पद्धतीचा ते त्याग करतात आणि पुन्हा आपल्या जुन्या जीवन पद्धतीकडे वळतात. तर श्रील प्रभुपाद भक्तीचा प्रचार करता आहेत, तर ते स्वतःचा अनुभव सांगता आहेत की मी असा प्रचार कार्य करतो तेव्हा बघतो की अनेक लोक भक्तीत येत आहेत, मात्र त्यांचा अंतस्थ हेतू काहीतरी वेगळाच आहे. तर अंतस्थ हेतू म्हणजे काय हे आपण समजून घेऊया. भगवान श्रीकृष्णांची भक्तिमय सेवा ही अहैतुकी करावी असं आपल्याला वैदिक शास्त्रात सांगितलेलं आहे. म्हणजेच काय आहे, कोणत्याही भौतिक प्राप्तीसाठी, भौतिक गोष्टीच्या प्राप्तीसाठी आपण भगवंतांची भक्तिमय सेवा करू नये, एवढं आपल्याला कळलं. पण अंतस्थ हेतू ठेवून लोक भक्तीत येतात म्हणजे काय, तर कोणत्या तरी भौतिक गोष्टीच्या प्राप्तीसाठी ते कृष्ण भावनामृत संघामध्ये, इस्कॉनमध्ये येतात. म्हणजेच काय, प्रत्येक जण कृष्ण प्रेम प्राप्त करायला इथे येत नाही. तर अशा लोकांचा हेतू भगवंतांना संतुष्ट करणे हा नसतो, तर त्यांना स्वतःला आनंदी व्हायचं असतं, त्यांना स्वतःला काहीतरी प्राप्त करायचं असतं. तर असे लोक आहेत ते थोडा काळ भक्तीत राहतात, हवं ते मिळाल्यानंतर म्हणजे पाहिजे ते मिळाल्यानंतर ते पुन्हा आपली पूर्व जी जीवन पद्धती आहे त्यानुसार जगायला लागतात. तर असे लोक आहेत ते तिसऱ्या श्रेणीबद्दलचे, तिसऱ्या श्रेणीमधले आहेत असं श्रील प्रभुपाद समजवत आहेत. आता पुढे श्रील प्रभुपाद प्रथम श्रेणीतील जे लोक आहेत त्यांच्याबद्दल लिहायला सुरुवात करतायत, ते वाचूया. केवळ श्रद्धेद्वारेच मनुष्य कृष्ण भावनेमध्ये प्रगती करू शकतो. श्रद्धेच्या विकासासंबंधी विचार करायचा झाल्यास भक्तिशास्त्रामध्ये जे निपुण आहेत आणि ज्यांनी दृढ निष्ठा स्तराची प्राप्ती केली आहे ते कृष्ण भावनेतील प्रथम श्रेणीमधील मनुष्य होय. तर केवळ श्रद्धेद्वारेच मनुष्य कृष्ण भावनेमध्ये प्रगती करू शकतो. तर वैदिक शास्त्रावर श्रद्धा आहे, नियमितपणे स्वतः श्रवण करतो आहे, अधिकृत परंपरेतून आणि स्वतः वाचन करतो आहे. तर असा व्यक्ती आहे त्याची वैदिक शास्त्रावरची श्रद्धा दृढ होते आणि मग तो त्यामुळे कृष्ण भावनेत प्रगती करू शकतो. एवढं आपल्याला कळलं. तर आता हे जे प्रथम श्रेणीतले मनुष्य आहेत त्यांच्याबद्दल प्रभुपाद म्हणतायत की ते भक्तिशास्त्रामध्ये निपुण आहेत, म्हणजेच वैदिक शास्त्रात निपुण आहेत, शा-, शास्त्रावर त्यांना श्रद्धा आहे. त्यांनी ज्यांची दृढ निष्ठा स्तरा ज्यांनी दृढ निष्ठा स्तराची प्राप्ती केली आहे, म्हणजे ते भगवंतांची अहैतुकी भक्ती करत आहेत. भगवंतांकडे त्यांना कोणताच भौतिक हेतू घेऊन ते भगवंतांकडे जात नाहीयेत, भगवंतांना संतुष्ट करण्याच्या हेतूनेच ते भगवंतांची भक्ती करत आहेत. तर असे भक्त आहेत ते कृष्ण भावनेमधील प्रथम श्रेणीचे लोक आहेत असं म्हटलं आहे. तर असे भक्त काय काय जीवनात करतात? तर असे भक्त आहेत ते श्रीमद भागवतम, भगवद्गीता या वैदिक शास्त्राचा अभ्यास करतात, वाचन करतात, श्रवण करतात आणि त्यानुसार भक्तिमय जीवन सुद्धा जगत असतात. तर वैदिक शास्त्रावर अशा प्रथम श्रेणीच्या भक्तांची श्रद्धा असते ती प्रचंड असते. त्यांनी आपल्या वरिष्ठांकडून वैदिक शास्त्रातलं जे सगळं तत्वज्ञान आहे ते सखोलपणे शिकून घेतलेलं असतं आणि त्या वैदिक शास्त्रामध्ये ते आता अगदी निपुण झालेले असतात, पटू झालेले असतात. आणि असे जे प्रथम श्रेणीतले भक्त आहेत ते समोर कोणताही व्यक्ती आला तरी भक्तीतलं हे जे तत्वज्ञान आहे ते नीटपणे समजावून देऊ शकतात, कोणत्याही प्रश्नांना ते उत्तर देऊ शकतात. तर वैदिक शास्त्रातले वेगवेगळे संदर्भ देऊन श्लोक या, या पुराणात हे सांगितलं आहे, त्या पुराणात ते सांगितलं आहे, अशा रीतीने समजावत ते समोरच्याला उत्तर देऊन सर्वांच्या शंकांचं समाधान करू शकतात. तर असे जे भक्त आहेत त्यांना उत्तम अधिकारी भक्त सुद्धा म्हटलं जातं.
आज आपली विराम द्यायची वेळ झाली आहे. आज इथेच विराम देऊया. श्रीमद् भगवद्गीता की जय, श्रील प्रभुपाद की जय, हरी बोल.